Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
स्पष्ट याच्यामधला माझा आरोप आहे, याच्यातले जे जे अधिकारी येतात सर्व भ्रष्टाचारी अधिकारी येतात. आणि त्याच्यातला दुसरा एक महत्त्वाचा भाग का आपले असणारे इथले सर्व कर्मचारी. एकंदरीत जर तुम्ही पाहिलं तर ह्या आंदोलनाच्या निमित्ताने आता आमची मागणी ही असणार आहे का जे जे मुख्याधिकारी आणि जे त्यांचे कर्मचारी आणि अधिकारी असतात यांच्या सर्व प्रॉपर्ट्यांचा आता चौकशी झाली पाहिजे. आपण पाहिलं असेल की याच्यामध्ये एका एका इथले कर्मचारीच ठेकेदार झालेले आहेत. हे कर्मचारीच बोगस कंपन्या स्थापन करून त्या कंपन्याच्या माध्यमातून ते ठेके घेतात आणि ते ठेकेदारी ते चालवत आहेत. म्हणजे इकडे एक शासनाचा पगार पण सुरू आहे आणि त्याच्याबरोबर ठेकेदारी पण घ्यायची आणि अशा प्रकारचा सर्व त्यांचा लुटमार चालू. ऑक्टोबर आला. ऑक्टोबर आल्यानंतर शेवटी आम्ही एक विचार केला, विधानसभेच्या निवडणुका होत्या आणि म्हणून मग आम्ही त्यांना 1.5 महिन्याचा टाइम दिलेला. त्या 1.5 महिन्यामध्ये ज्या ज्या समस्या आम्ही मांडलेल्या आहेत त्या प्रश्न सोडवायची जबाबदारी तुमची आहे आणि जर तुम्ही सोडवलं नाही तर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही आंदोलन छेडू अशा प्रकारचं पत्र त्यांना दिलेलं. परंतु तुम्ही जर पाहिलं असेल एकंदरीत त्या मीटिंगनंतर 25 तारखेचं निवेदन दिल्यानंतर मधल्या टप्प्यामध्ये ह्या 2-3 महिन्यामध्ये कर्जत नगर परिषदेने काहीच काम नाही केलं. गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आणि सर्व कर्मचारी आहेत, कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. लोकांच्या समस्या जैसे तेच आहेत आणि शेवटी नाईलाजानं आता आम्हाला हे आंदोलन स्वीकारावं लागलं नाही पाहिजे. म्हणून या निमित्ताने आम्ही जनतेला आवाहन करतोय, हा प्रश्न माझा नसून, हा प्रश्न विशेष लोकांचा नसून हा प्रश्न कर्जत शहरातल्या सर्व नागरिकांचा आहे, सर्व रहिवाशांचा आहे आणि म्हणून याच्यामध्ये सर्व लोकांनी सहभागी झालं पाहिजे. कारण आता जर आपण कुठल्याही प्रकारची जर मुवमेंट घेतली नाही तर भविष्यामध्ये कर्जत शहर खरोखर आम्ही जे नाव दिलेलं आहे ते वाचवण्याची परिस्थिती निर्माण आज जी झालेली आहे त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती भविष्यामध्ये उभी राहील. तुम्ही पाहिलं असेल गेल्या अनेक वर्षापासून कर्जत नगर परिषदेच्या विरुद्ध कर्जतचे नागरिक हे उठाव करतायत, त्यांचे आंदोलनं सुरू आहेत. हे विविध समित्या स्थापन झाल्या, संघटना स्थापन झाल्या, परंतु प्रश्न काही सुटलेले नाहीयेत. शेवटी कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून आपण आंदोलनाला सुरुवात केली आणि गेल्या 4 महिन्यापासून हे आंदोलन सुरू आहे. त्याच्यातलं पहिलं सविस्तर कर्जतच्या समस्यांसंदर्भात 25/9/2024ला आपण निवेदन दिलं. त्या निवेदनाची दखल घेतल्यानंतर कर्जत नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये 28/9/2024ला तिथं एक बैठक झाली काउन्सिलमध्ये. त्याचा लाईव्ह सुद्धा आपण बऱ्याच लोकांनी केलेलं आहे. आणि तिथं मग कर्जत नगर परिषदेने काही लेखी आश्वासनं दिलेली आहेत, तोंडी आश्वासनं दिलेली आहेत, जे लाईव्ह ऑन रेकॉर्ड आहेत. आणि ते केल्यानंतर आपण त्यांना काही अवधी दिला, काही छोटी मोठी कामं करायला सुरुवात केली, परंतु लोकांच्या समस्या पुन्हा जैसे तेच व्हायला लागल्या. शेवटी त्यानंतर मग ऑक्टोबर आला. ऑक्टोबर आल्यानंतर शेवटी आम्ही एक विचार केला, विधानसभेच्या निवडणुका होत्या आणि म्हणून मग आम्ही त्यांना 1.5 महिन्याचा टाइम दिलेला. त्या 1.5 महिन्यामध्ये ज्या ज्या समस्या आम्ही मांडलेल्या आहेत त्या प्रश्न सोडवायची जबाबदारी तुमची आहे आणि जर तुम्ही सोडवलं नाही तर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही आंदोलन छेडू अशा प्रकारचं पत्र त्यांना दिलेलं.
परंतु तुम्ही जर पाहिलं असेल एकंदरीत त्या मीटिंगनंतर 25 तारखेचं निवेदन दिल्यानंतर मधल्या टप्प्यामध्ये ह्या 2-3 महिन्यामध्ये कर्जत नगर परिषदेने काहीच काम नाही केलं. गेंड्याच्या कातडीच्या अधिकारी आणि सर्व कर्मचारी आहेत, कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. लोकांच्या समस्या जैसे तेच आहेत आणि शेवटी नाईलाजानं आता आम्हाला हे आंदोलन स्वीकारावं. आमचं त्याच्यातलं पाहिलं असेल का ज्या मागण्या आहेत, म्हणजे आम्ही जे निवेदन दिलेलं त्याच्यातला विशेष काय फरक पडलेला नाही आहे. म्हणजे त्याच्यातलं आम्ही आंदोलन केल्यानंतर त्यातलं काय झालं, वन वेची त्यांनी सुरुवात केली. 8 दिवस तिथं सर्व पोलीस आणि यांची यंत्रणा होती. नंतर पुन्हा जसं तसंच पाण्याचा प्रश्न होता, काही दिवस पाण्याच्या तक्रारी कमी झाल्या, पुन्हा यांचे कर्मचारी त्याच परिस्थितीत वागायला लागले. नंतर कचरा संकलन होत नव्हता, बायोगॅसचा प्रश्न आहे, तिथलं गुंडग्यामधलं डम्पिंग ग्राउंडचा इश्यू आहे, त्याच्यानंतर फवारणी होत नाही. आज पाहिलं असेल कर्जत शहरामध्ये जागोजागी डास मच्छरांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, यांचे कर्मचारी जागेवर नसतात. त्याच्यानंतर पाहिलं असेल वॉटर लिकेज आहे, ते वॉटर लिकेज हे करण्यासाठी कुठल्याही प्रकारची यांच्याकडे व्यवस्था नाही आहे. अनेक ठिकाणी पाणी वेस्टेज जात आहे आणि अशा विविध समस्यांचं निवेदन आम्ही कर्जत नगर परिषदेला दिलेलं आहे. ह्या त्याच्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यातला पाहिलं असेल तुम्ही बाजारपेठेतला, का आज बाजारपेठेमध्ये तिथं बेकायदेशीर हातगाड्या आहेत, रिक्षा स्टँड आहेत, तर ह्याच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई करणार आहे त्याच्या संदर्भातलं त्यांनी काहीच घेतलेलं नाही. आणि हे लेखी दिलेलं की हे सर्व प्रश्न 15 दिवसात किंवा महिनाभरामध्ये आम्ही सोडवू अशा प्रकारचं लेखी व जाहीर ऑन रेकॉर्ड त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलेलं, परंतु त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही आणि म्हणून शेवटी नाईलाजाने हे आंदोलन आम्हाला छेडावं लागलं आहे. त्यातले काही प्रश्न जर पाहिला असेल तर बाजारामध्ये बरेचसे वर्ष तिथं कुठल्याही प्रकारचं नो एंट्री नव्हतं, ते नो एंट्रीचं गेट लागलेलं आहे. मोठी जी जड अवजड वाहनं आहेत त्याची ट्रॅफिक थांबलेली आहे, परंतु ज्या पद्धतीने तो वन वे इम्प्लिमेंट केला पाहिजे त्याचा प्रोग्राम कुठल्याही प्रकारचा नाही. तो फक्त 8 ते 10 दिवस चालला आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आज जर पाहिलं असेल तर आज पुन्हा जैसे ते परिस्थिती आहे. यांच्याकडे त्यांनी जी यादी आपल्याला उत्तर दिलेले आहे ते 137 यांच्याकडे लिगल हातगाड्या आहेत, परंतु एकंदरीत जर काउंटिंग केलं तर तिथं शेकडो हातगाड्या आहेत, म्हणजे 400-500 हातगाड्या आहेत. त्याच्यावर मग काय कारवाई करणार? एका बॅचवर एका परमिशनवर 4-4, 5-5 लोक हातगाड्या चालवतात. मग त्या हातगाड्यांचा येलो पट्ट्यामध्ये त्यांनी नियोजन केलं पाहिजे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही आहे. तिथं रिक्षा बेकायदेशीररित्या लागतायत, मग त्या संदर्भातला पत्र्यावर यांनी पोलीस आणि RTO कडे करायला पाहिजे होता, तो त्यांनी केल्यानंतर पण पुढचं काहीच नियोजन नाहीये. आणि अशा प्रकारचा आणि नंतर त्यांनी एक PRO नेमला या आंदोलनाची दखल घेतल्यानंतर, पण त्या PROच्या माध्यमातून जे प्रश्न ज्या पद्धतीने सोडवला पाहिजेत ते सर्व वरवरचे प्रश्न आहेत. आम्हाला हे प्रश्न कायमस्वरूपी सोडवायचे आहेत आणि म्हणून हे आंदोलन आम्ही सोडतोय. स्पष्ट याच्यामधला माझा आरोप आहे, याच्यातले जे जे अधिकारी येतात सर्व भ्रष्टाचारी अधिकारी येत आहेत. आणि त्याच्यातला दुसरा एक महत्वाचा भाग का आपले असणारे इथले सर्व कर्मचारी. एकंदरीत जर तुम्ही पाहिलं तर या आंदोलनाच्या निमित्ताने आता आमची मागणी ही असणार आहे का जे जे मुख्याधिकारी आणि जे त्यांचे कर्मचारी आणि अधिकारी असतात यांच्या सर्व प्रॉपर्ट्यांचा आता चौकशी झाली पाहिजे. आपण पाहिलं असेल की याच्यामध्ये एका एका इथले कर्मचारीच ठेकेदार झालेले आहेत. हे कर्मचारीच बोगस कंपन्या स्थापन करून त्या कंपन्याच्या माध्यमातून ते ठेके घेतात आणि ते ठेकेदारी ते चालवत आहेत. म्हणजे इकडे एक शासनाचा पगार पण सुरू आहे आणि त्याच्याबरोबर ठेकेदारी पण घ्यायची आणि अशा प्रकारचा सर्व त्यांचा लुटमार चालू आहे. जनतेच्या प्रश्नाशी त्यांना काही देणं घेणं पडलं नाही.
रिटायर्ड काही झालेले अधिकारी आहेत का ज्यांच्याकडे आज करोड रुपयाची प्रॉपर्टी आहे, यांच्या जर कर्मचाऱ्यांचा जर डिटेल्स जर आपण पाहिलं तर यांच्या नातेवाईकांच्या मित्रांच्या नावावर यांनी प्रॉपर्टी घेतलेल्या आहेत, त्यांच्या नावावर त्यांची बिलं त्यांनी काढलेली आहेत. आणि अशा प्रकारचा जर खोट्या बनावट कंपन्या स्थापन करून बनावट बिलं काढून जर अशा प्रकारचं जर लोकांची फक्त लुटमारच केली तर लोकांचे प्रश्न सुटणार कधी? आज तुम्ही पाहिलं असेल कर्जत शहरामध्ये दिवसा चोऱ्या होतात, त्याचं कारण काय? कुठल्याही प्रकारचं कंट्रोल नाही, सीसीटीव्ही कॅमेरा नाही. सीसीटीव्हीची बिलं जर पाहिली तर तिथला कर्मचारीच ठेकेदार बनलेला आहे. आरोग्य खात्याचे ठेके कोणाचे तर कर्मचाऱ्यांचे. प्रत्येक डिपार्टमेंटचे ठेके, त्याची यादी सुद्धा आमच्याकडे आहे. या आंदोलनाची जर कुठल्याही प्रकारची व्यवस्थितरित्या जर त्यांनी दखल घेतली नाही तर आमची मागणी पुढची हीच असणार आहे का ठीक आहे, प्रश्न आता नंतर, पहिले चौकशी यांची करा. या हे कामाला लागल्यापासून यांनी जमवलेली प्रॉपर्टी, यांच्या नातेवाईक, यांचे मित्र, यांचे जे जे कोण असतील, ज्या बोगस कंपन्या आहेत त्यांची सुद्धा चौकशी करा. यांचा एकमेकाशी काय संबंध आहे, आर्थिक इथं संबंध आहे. निवृत्त झालेले कर्मचारी आज नगरपालिकेत येतात, ते नगरपालिका चालवतात, काय त्यांचा संबंध आहे? अशा प्रकारची मागणी आता याच्या पुढची राहणार आहे. ह्याच्यामध्ये आम्ही आवाहन केलेलं आहे. बघा, कर्जतचा शहराचा जरी प्रश्न असला तरी आम्ही या निमित्ताने सांगतोय, खेडोपाड्यातला नागरिक सुद्धा इथल्या शासकीय कामानिमित्त, प्रशासकीय कामानिमित्त, बाजारपेठ किंवा शॉपिंगच्या निमित्ताने तो बाजारात येत असतो. तर कर्जत शहरातली जी अर्थव्यवस्था ही खेडोपाड्यातल्या लोकांच्या जीवावर चालते आणि त्याला सुद्धा ह्या कर्जतच्या समस्यांचा फटका त्याला बसलेला असतो. म्हणून आम्ही या निमित्ताने सर्व कर्जत तालुक्यातील सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय सर्व लोकांना आवाहन करतोय. कारण व्यक्ती हा प्रत्येक कुठल्या तरी विचाराला हा जोडलेला असतो, परंतु त्यांनी तो त्याचा प्लॅटफॉर्म बाजूला ठेवून, त्याचा जो काय त्याचा रोल असेल, जे पद असेल त्यांनी बाजूला ठेवून लोकांच्या प्रश्नासाठी या प्लॅटफॉर्मवर त्यांनी आलं पाहिजे, सपोर्ट केलं पाहिजे. आणि या निमित्ताने आम्ही ते आवाहन सुद्धा त्यांना केलेलं आहे का सर्व नागरिकांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. एकच हे आवाहन करतोय का सोमवारपासून आमचं आंदोलन सुरू होत आहे. या आंदोलनामध्ये तुम्ही पाहिलं असेल गेल्या अनेक वर्षापासूनचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न प्रलंबित आहेत. कुठल्याही प्रकारची प्रशासनाने याच्यामध्ये दखल घेतलेली नाहीये. प्रशासन गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे, त्यांना फक्त त्यांचे खिसे भरण्याचा इंटरेस्ट आहे, त्यांना लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये कुठलाही इंटरेस्ट नाहीये. म्हणून लोकांना आम्ही आवाहन करतोय, तुम्ही पाहिलं असेल महावितरणच्या लढ्यामध्ये जरी लोक त्याच्यातली दोन्ही बाजू जरी मांडत असतील तरी आज अनेक लोकांच्या पॉझिटिव्ह रिॲक्शन्स आहेत. आंदोलन झाल्यानंतर शेकडो नवीन ट्रान्सफॉर्मर या शहरामध्ये आलेले आहेत. अनेक ठिकाणी पूर्वी जी लाईट जायची ते लाईट जाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. तुम्हाला आज अपडेट दिलं जात आहे महावितरणकडून, किंवा लाईट गेल्यानंतर हार्डली अर्धा तासात एक तासामध्ये तुमची लाईट येते किंवा त्याचे अपडेट दिले जातात. तर पूर्वीपेक्षा ही सिस्टीम ही बदललेली आहे. आणि ह्याच्याही पेक्षा इथल्या राजकारण्यांना आम्ही प्रोग्राम दिलेला आहे महावितरणच्या आंदोलनाच्या निमित्ताने का तुम्हाला जर कर्जतचा विकास करायचा असेल, आज कर्जत दुसरी मुंबई होते, मग दुसरी मुंबई होत असताना तुम्ही पाहिलं असेल आज शनिवार रविवार आहे, इतकी ट्रॅफिक होते. त्याचं कारण काय, अनेक पर्यटक आता कर्जतमध्ये येत आहेत. मग त्याच्यासाठी तुमच्याकडे ज्या बेसिक फॅसिलिटीज आहेत, पाणी आहे, लाईट आहे, या सर्व गोष्टी त्या व्यवस्थित असल्या पाहिजेत. मग लाईटचं पुढच्या 30 वर्षाचं नियोजन आम्ही आज राजकारण्यांना दिलेलं आहे आणि ह्याच्या पुढचं फेल्युअर असणार आहे त्यांचं असणार आहे, कारण आम्ही तो प्रोग्राम दिलेला आहे. तुम्ही आता काय केलं पाहिजे, 4 इन्कमर पाहिजे, जागोजागी ट्रान्सफॉर्मर पाहिजेत, ज्या जुन्या केबल्स 30-30 वर्षाच्या त्या बदलल्या पाहिजेत. तर ह्या निमित्ताने लोकांना अवेअरनेस तर झाला, आज लोक बिनधास्तपणे जाऊन महावितरणमध्ये त्यांच्या अधिकारासाठी भांडतायत आणि प्रत्येक गोष्टीचा अपडेट दिलं जात आहे. तसंच ह्या आंदोलनाच्या निमित्ताने सुद्धा आमचं लोकांना आव्हान आहे का आज कर्जत नगर परिषदेचा जे काय चाललेलं होतं कारभार, त्या कारभाराबद्दलचा जी ओपन डिस्कशन आहे, ही ओपन डिस्कशन आम्ही केलेली आहे. लोकांना माहीत झालेलं आहे का आरोग्य खात्यामध्ये कुठली कामं आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं पाहिजे, कुठल्या प्रकारचे केमिकल वापरले पाहिजे, ते किती प्रमाणात वापरलं पाहिजे, नगर परिषदेच्या ज्या तुमच्या आमच्या पैशावर ज्या गाड्या घेतलेल्या आहेत त्या गाड्यांची कशी यांनी विल्हेवाट लावलेली, कशा प्रकारे चुकीची गुंतवणूक केलेली आहे आणि त्याचा भार तुम्हाला टॅक्स स्वरूपात दिला जातोय. मग जर नगर परिषदेच्या प्रशासनाची जर कुठल्याही प्रकारची जर मानसिकता नसेल तर आमच्या घरपट्ट्या सुद्धा वसूल करू नका. आणि याच्यासाठी लोकांचा सहभाग महत्वाचा आहे. लोकांनी एकजुटीने जर निर्णय घेतला तर कुठलाही प्रश्न हा अशक्य नसतो. हे गेल्या आपण अनेक दिवसापासून जे आंदोलन करत होतो त्याच्यामधून पाहिलं असेल. आणि 2024 जर म्हटलं विशेष करून हा आंदोलनाचा वर्ष आहे, कारण जूनपासून आपण जे सातत्याने जे आंदोलन करतो त्याचा इम्पॅक्ट सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे. म्हणजे महावितरणच्या आंदोलनाच्या निमित्ताने एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट जर अजून एक पाहिला असेल का कर्जत शहरामध्ये जो पाणी पुरवठा केला जायचा आणि वंजारवाडीला नेहमी प्रॉब्लेम असायचा लाईटचा, पण महावितरणच्या लढ्यातून तो वंजारवाडीचा प्रश्न बऱ्यापैकी सुटलेला आहे. पण पूर्वीपेक्षा जर पाहिलं असेल तर लाईट जाण्याचं तिकडचं जे प्रमाण कमी झालंय. जे काही फेल्युअर आहे हे आता नगर परिषद प्रशासनाचं आहे. आता तुम्ही आंदोलन जाहीर केल्यानंतर आता 8 दिवसातली मुवमेंट बघा नगर परिषदची, अनेक ठिकाणी कामं सुरू केलेली आहेत, अनेक ठिकाणी कचरा उचलायला सुरुवात केलेली आहे. आताची एक बातमी आहे तर ज्याच्यामध्ये 3 टाक्या साफ करायला घेतलेल्या आहेत, त्याची न्यूज जर पाहिली, ती व्हिडिओ जर पाहिली तर त्याच्यामध्ये किती घाण साचलेली ते बघा. म्हणजे जर आम्ही आंदोलनं केली तर आंदोलन केल्यानंतरच तुम्ही जागे होणार का? आंदोलन केल्यानंतरच तुम्ही आमचा प्रश्न सोडवणार का? तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे, याचा आम्ही निषेध करतोय का यापेक्षा तुम्ही अशा प्रकारचं सुप्रशासन राबवलं पाहिजे का लोकांना कुठल्याही प्रकारचं आंदोलन करायची गरज लागली नाही पाहिजे. म्हणून या निमित्ताने आम्ही जनतेला आवाहन करतोय, हा प्रश्न माझा नसून, हा प्रश्न विशेष लोकांचा नसून, हा प्रश्न कर्जत शहरातल्या सर्व नागरिकांचा आहे, सर्व रहिवाशांचा आहे आणि म्हणून याच्यामध्ये सर्व लोकांनी सहभागी झालं पाहिजे. कारण आता जर आपण कुठल्याही प्रकारची जर मुवमेंट घेतली नाही तर भविष्यामध्ये कर्जत शहर खरोखर आम्ही जे नाव दिलेलं आहे ते वाचवण्याची परिस्थिती निर्माण आज जी झालेली आहे.